महान पर्वकाळाच्या निमित्तानं हा सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. महान पर्वकाळ आहे जगामध्ये. नाही, आपल्या इथं 81 पर्वकाळ आहेत. नीट लक्ष देऊन ऐका बरं का, 81 पर्वकाळ आहेत. आणि या 81 पर्वकाळामध्ये 29 पर्वकाळ सगळ्यात श्रेष्ठ आहे. 29. तुम्ही म्हणाल कोणचे? वर्षाच्या एकादशी किती? 24 एकादशी, बरोबर आहे. 24 एकादशी, रामनवमी, श्रीकृष्णाष्टमी, वामन जयंती, नरसिंह जयंती आणि सर्वश्रेष्ठ महाशिवरात्री, हे 5 पर्वकाळ झाले. 24 आणि 5 29. 29 म्हणजे 20 अधिक 20 अधिक. हे जे लोक करतात, हे जे लोक करतात त्यांना 20 अधिक 9 म्हणजेच वैष्णव म्हणायचं. आणि म्हणूनच हे वैष्णव आहे. शिवहरा वैष्णवानी हे 29 उपवास केलेच पाहिजेत, तरच तो वैष्णव आहे बरं का, तरच तो वैष्णव आहे. आणि नीट लक्ष देऊ नये का, हे 29 वर्षाचे 29 उपवास 14 वर्ष करायचे, 14 वर्ष. आणि ज्याचे 14 वर्ष हे पूर्ण होतात तो इंद्रिय जगत जेता होतो. जसं माझा लक्ष्मण 14 वर्ष वनवासामध्ये निराहार राहिला, 14 वर्ष निराहार राहिला म्हणून इंद्रजिताचा वध करू शकला. तसं हे 29 उपवास तुम्ही 14 वर्ष केलं की तुम्ही इंद्रिय जिंकून घेता. हा, इंद्रिय तुम्हाला गप्प बसू देत नाहीत बरं का. हा, इंद्रिय काही साधे नाहीत तुमचे. हा, जसं उंदीर दिसला की मांजर गप्प धरून बसते का नाही, तशी तुमची इंद्रिय आहेत. मी मोप चांगला आहे, मी मोप चांगला आहे, मी मोप चांगला आहे. आणि काहीतरी दिसलं, एकादशी दिवशी श्रीखंड बासुंदी दिसलं की सुटलीच एकादशी, हे नाही का, जिभेचं चोचलं, हे की नाही? तसं नाही बरं का. हा, पंचपक्वान्न घरी खायला असावा, पंचपक्वान्न घरी खायला असावा आणि कडकडीत उपवास असावा. पंचपक्वान्न समोर आलं तरी सुद्धा ज्याचं इंद्रिय, ज्याची जीभ पाणी सुटत नाही, त्याच्याकडे लक्ष जात नाही, तो खरा इंद्रिय जगत आहे. असं इंद्रिय जगत जेता तो झाला पाहिजे. असं तुम्ही जर 29 दिवसाचा उपवास केला तर तुम्ही इंद्रिय जगत जेता व्हाल. त्याच्यातली ही सर्वश्रेष्ठ महाशिवरात्री आहे. शिवरात्री पर्व थोरा,
पर्व थोरा, शिवरात्री पर्व थोरा,
शिवरात्री पर्व थोरा, शिवरात्री पर्व थोरा.
शिवरात्री पर्व थोर, सर्व पर्वाचे आगार. सगळ्यात श्रेष्ठ पर्व काळ आहे बरं का, सगळ्यात श्रेष्ठ पर्व काळ आहे. नीट लक्ष देऊ नये का. पर्व काळावर केलेला परमार्थ हा दशगुणित होतो, शतगुणित होतो. आणि पर्व काळाच्या नंतर जर काही परमार्थ झालेला असेल तर तो जास्त फळ देत नाही. आता तुम्ही शेतकरी आहेत, आगाताची पिकं वेगळी असतात आणि रब्बीची पिकं वेगळी असतात, बरोबर आहे का? तुम्हाला माहिती आहे, आगाताची पिकं वेगळी आणि रब्बीची पिकं वेगळी असतात. आगाताची पिकं आगाताच्या वेळेला पेरावी, रब्बीची पिकं रब्बीच्या वेळेला पेरावी. आमच्या आगातीची पेरणी चालू होती, मी आगातीला सोयाबीन पेरत होतो, आगाताला सोयाबीन पेरत होतो आणि आमचा शेजारी म्हणला मी ज्वारी पेरणार आहे म्हणला. मी म्हणलं अरे ते आगाती पीक नाही, ते रब्बी पीक आहे, काय होते बघू म्हणला. पेरली त्यानं ज्वारी, माझं सोयाबीन एवढं बसलं, बाया खुरपाय लागल्या, वरी दिसायच्या बाया खुरपिताना वरी दिसायच्या. आणि त्याचा आगात जावं ते ज्वारी जेव्हा आली तेव्हा इतकी माणूस दिसेना मध्ये, डांगच्या डांग पीक गेलं. त्यानं म्हणायचा बापू कसं काय पीक? मी म्हणलं चांगलं आहे, चांगलं पीक आहे. आता माणूस दिसेना ना मध्ये, डांगच्या डांग पीक गेलं. दीड दीड परूस ज्वारीचं एक एक ताट, दीड परूस, असला लुंगा बसला, असला असला लुंगा बसला. आमचं सोयाबीन काढायला चालू झालं. म्हणलं बापू कवा काढायची ज्वारी? आणि वरी जाऊन बघतोय, म्हणलं लुंगा मोठा आहे पण त्याला दानच नाही. तर म्हणलं हा कधी सोपट आहे, हा त्याला कडवळ म्हणायचं, आपण कडवळ म्हणतो, कडवळ आहे की नाही? तसं कडवळ होऊन बसलं. मला सांगा, ज्या त्या वेळेला जे ते पीक केलं तर त्याला फळ येतं, ज्या त्या परमार्थामध्ये जो तो परमार्थ केला तर त्याला फळ येतं, अन्यथा त्याला फळ येत नाही. कडवळ वाढतं पण दाणे येत नाही, फळ प्राप्ती होत नाही. म्हणून शिवरात्रीच्या काळामध्ये जर तुम्ही शिवभक्ती केली तर शतगुणित त्याची फलप्राप्ती होते. पण ती शिवरात्री कशी करायची असते? कशी करायची शिवरात्री? निराहार करायची असते, निराहार. मला सांगा बरं, आता किती किती लोकांनी निराहार केली इथं?
आहे का कोणी इथं? इथं सत्कार करू त्याचा. कोणी नाही करत. आता बायाली तर बोलायचा प्रश्नच मिटला. त्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत त्या, आता आपण कसं बोलायचं? उचललं का पैसे सगळं? आल्याबरोबर मला बाळासाहेबांनी तिथं म्हणलं, हे आमचं गाव असं तसं दाखवीत आलं तर एक मावशी बाळासाहेबाला म्हणली, हे आहे का नाही महाराजाचं? होय. मी म्हणलं, मग बरं झालं, बरं झालं बघा, म्हणजे सगळं पैसे उचलले तर आणि महाराजाला सुद्धा द्यायला आम्ही हजार हजार रुपये आणले तर, असं बाळासाहेबाला ती म्हणत होत्या. तेव्हा त्याच मावशी म्हणत होत्या, तेव्हा तेव्हा उठून उभा राहिल्या बघा, उठून. काय बघत आहो माग, कोण द्यायला पैसे? कोणी देत नाही अहो, घरच्या मालकाला पैसे दिना ती, आणि महाराजाच्या मड्यावर घालायला कोण आला लागला? शिवरा शिवरा.